आणि मी पुन्हा एकदा या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आम्हा सर्व ओबीसी समाजातर्फे हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, आमच्या विभागाचे मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब, परिणयजी फुके साहेब, चरणसिंग ठाकूर साहेब या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार सुद्धा मानतो. परंतु ज्या चौदा मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन करीत होतो त्याच्यातली आमची आता दुसरी मागणी आहे की साहेब, आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतो की या विदर्भामध्ये पंच्याण्णव टक्के ओबीसी हा शेतकरी आहे आणि या वर्षी खूप अतिवृष्टी आमच्या विदर्भामध्ये झालेली आहे आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा वेळेस या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देऊन त्यांचं दुःख दूर करावं आणि त्यांना एक मानसिक मनोबल व त्यांचं वाढवावं ही आग्रहाची विनंती आमची संपूर्ण सरकारला आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. दुसरं, तिसरी मागणी आमची आहे की मागच्या वर्षीपासनं सरकारने सर्व मुलींना शंभर टक्के व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शिष्यवृत्ती लागू केली आहे. सर, आपण कुठल्याही प्रकारचा लिंगभेद या महाराष्ट्रामध्ये करत नाही. स्त्री आणि पुरुष एकच आहे ही भावना प्रत्येक लोकप्रतिनिधींची असते. म्हणून ज्याप्रमाणे मुलींना शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू केली त्याच धर्तीवरती मुलांना सुद्धा शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी ही आमची तिसरी मागणी आहे. चौथी मागणी, गुणवंत मुलामुलींना परदेशात शिक्षण घेण्याकरता जाण्याकरता फक्त या साठ टक्के ओबीसीच्या मुलांकरता पंच्याहत्तरच विद्यार्थी संख्या ठरवलेली आहे, जी लोकसंख्येच्या तुलनेमध्ये फार कमी आहे आणि म्हणून ती संख्या पंच्याहत्तरवरून दोनशे तरी मिनिमम करण्यात यावी ही आमची या ठिकाणी विनंती आहे. त्यानंतर सर, आपण स्वतः महाज्योती या संस्थेचे अध्यक्ष आहात. ओबीसी समाजातील गोर गरीब होतकरू विद्यार्थ्यांना जे डबल ई नीट पासून तर U P S C, M P S C.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.